रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 28 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत आज महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये कांदा आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी येथे आज 100 कांदा गाड्यांची आवक ही आली होती. उच्चांकी कांद्याचे बाजारभाव 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. मोठे साईज कांदे तर मोठा भारी माल 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम माल 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर गोल्टा 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेली आहे. तर पाहूयात आज आवकेची माहिती. सोलापूर येथे 220 गाड्यांची आवक आज आहे. तर बेंगलोर येथे 44,111 गोण्यांची आवक आहे. दिल्ली आझादपूर मंडी येथे 114 गाड्या आज विक्रीसाठी आहेत. तर महुआ APMC येथे आज लाल कांद्याचा स्टॉक 1,61,000 गोण्यांचा आहे. तर नवीन लाल कांद्याच्या गोण्याची आवक 62,000 गोण्यांची आहे. तर लाल कांदा हलक्यामध्ये 7,000 गोण्यांची आवक आहे. व्हाईट कांद्याची नवीन 86,000 गोण्यांची आवक आहे. हलक्या व्हाईट कांद्याची आवक 8,000 गोण्यांची सकाळी 8 वाजेपर्यंत महुआ APMC येथे आज आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.